एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. असं आहे, स्वभाव आवडला की चेहरा कसाही असू देत तो आवडतो, पण चेहरा आवडल्यानंतर स्वभाव आवडत नाही, हे लक्षात ठेवा. छत्रपती शिवाजी महाराजांनी चारित्र्य जपलंय. कल्याणच्या सुभेदाराची सून समोर आणून उभा केली, राज नजरन आणलाय तोफा कबूल घ्या. तसे छत्रपती शिवाजी महाराजांचे डोळे विस्फारले, महाराजांचे ओठ हलले, महाराजांच्या मुखातून शब्द बाहेर पडले, अशीच आमुची माता सती रूपवती, आम्ही इतकेच सुंदर दिसलो असतो, वदले ते शिवछत्रपती. ज्याला बाईतली ताई काले तो मुक्ताईचा ज्ञाना झाला, ज्याला बाईतली मैत्रीण का आली राधेचा श्याम झाला, ज्याला बाईतली ताई का आली तो मुक्ताईचा ज्ञाना झाला, बाईतली मैत्रीण का आली तो राधेचा श्याम झाला, बाईतली पत्नी का आली सीतेचा राम झाला, पण ज्याला बाईतली आई का आली तो जिजाऊचा छत्रपती शोभा. बरं, सौंदर्यवान होती ती मुसलमानाची बाई, माझा राजा ढळला नाही, साडी चोळी दिली ना आई म्हणून हाक मारली. अरे समोरच्या बाईला ताई म्हणणारे राजे लय झाले, पण समोरच्या बाईला आई म्हणून हाक मारणारा इतिहासातला एकमेव राजा, त्या राजाचं नाव छत्रपती शिवाजी महाराज. बरं, एवढी सुंदर होती ती, एका कवीनं वर्णन केलं, काळ्या राती तळपत होत तिच्या रूपाचं ऊन. किती सुंदर. काळ्या राती तळपत होत तिच्या रूपाचं ऊन, अशीच देखणी होती एका मुसलमानाची सून. त्या तरुणीला आई म्हणाला, आई ग, त्या तरुणीला आई म्हणाला, राजा तो शिलवान. म्हणून आनंदाने नांदत होते हिंदू मुसलमान,
आनंदे नाचत होते,
आनंदाने नांदत होते हिंदू मुसलमान,
आनंदाने नाचत होते हिंदू मुसलमान, आनंदाने नाचत होते हिंदू मुसलमान.
काळ्या राती तळपत होत तिच्या रूपाच ऊन. बसलेले थोडे थोडे हात वर घ्या, हे छत्रपतींचं राज्य आहे, ऐकलं पाहिजे आपण. एवढे हात वर, वाजवा टाळी आनंदानं, एक टाळी माझ्यासोबत. काळ्या राती तळपत होत तिच्या रूपाच ऊन, एवढी सुंदर होती ती, अशीच देखणी होती एका सुभेदाराची सून. त्या तरुणीला आई म्हणाला, आई ग, त्या तरुणीला आई म्हणाला, राजा तो शिलवान, आनंदाने नांदत होते हिंदू मुसलमान.
आनंदाने नाचत होते हिंदू मुसलमान, आनंदाने नाचत होते हिंदू मुसलमान.
ओ शिवाजी राजा झाला नसता ग, हिंदू धर्म बुडाला असता. शिवाजी राजा झाला नसता ग, हिंदू धर्म बुडाला असता. भल्या भल्यांची घेतली त्यान आता मजा ग, भल्या भल्यांची घेतली त्यान आता मजा ग. झाला महाराष्ट्राचा राजा शिवबा माझा ग.
महाराष्ट्राचा
जिजामातेच्या शेजारी बसून, टाळीचा आवाज पाहिजे, आनंदाचा टाळी वाजवा. संस्कार कधीपासून होतात बघा. लेकराला जिजामाता कीर्तनाला घेऊन जायच्या. जिजामातेच्या शेजारी बसून, जिजामातेच्या शेजारी बसून ऐकतो बाळ शिवबा ग कथानी kirtan, ऐकतो बाळ शिवबा ग कथानी kirtan. जिजामातेच्या शेजारी बसून, जिजामातेच्या शेजारी बसून ऐकतो शिवबा ग कथानी kirtan, ऐकतो बाळ शिवबा ग कथानी kirtan. ओ शिवाजी राजा झाला नसता, हिंदू धर्म बुडाला असता. धन्य धन्य जिजाऊ माता, जिथे जन्मला असा विधाता. भल्या भल्यांची घेतली त्यान आता मजा ग, हे भल्या भल्यांची घेतली त्यान आता मजा ग. झाला महाराष्ट्राचा राजा शिवबा माझा ग. झाला महाराष्ट्राचा राजा शिवबा माझा ग, शिवबा माझा ग, माझा ग, माझा ग, माझा ग, माझा ग. चित्र महत्वाचं नाही, महत्वाचं चारित्र्य.